दिव्यांगांसाठी warje karvenagar क्षेत्रीय कार्यालयाच्या माध्यमातून राबवण्यात आलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून Pune महानगरपालिका हद्दीतील क्षेत्रीय कार्यालय स्तरावर राबवण्यात आलेला हा पहिलाच आणि आगळा वेगळा उपक्रम असल्याच्या भावना पालिकेच्या उपायुक्त asha raut यांनी व्यक्त केलं. warje karvenagar क्षेत्रीय कार्यालयाचा नुकताच पदभार घेतलेले सहाय्यक महापालिका आयुक्त vijay naykal यांच्या विशेष प्रयत्नातून पालिकेचा आरोग्य विभाग, नवभारत विकास फाउंडेशन, भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्र, एकांश संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगांसाठी या महत्त्वपूर्ण उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहा काय काय राबवण्यात आले आहेत उपक्रम आणि त्याचा दिव्यांगांना कसा झाला फायदा. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आज वारजे क्षेत्रीय कार्यालयामध्ये दिव्यांग लोकांसाठीची आरोग्य तपासणी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. वारजे क्षेत्रीय कार्यालयानं खूप मोठं इनिशिएटिव्ह याच्यामध्ये घेतलेलं आहे. क्षेत्रीय कार्यालयाचं इनिशिएटिव्ह हे खूप चांगलं असं आहे, म्हणजे दिव्यांग बांधवांसाठीचं घेतलेलं एक चांगलं पाऊल आहे आणि मला असं वाटतं की याच्याबरोबरच बाकी क्षेत्रीय कार्यालयामध्ये देखील असं करण्यासाठीचा हे एक आदर्श असं उपक्रम आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. या क्षेत्रीय कार्यालयाचे क्षेत्रीय सहाय्यक आयुक्त vijay naykal साहेब आणि त्यांच्या सगळ्या टीमनं या ठिकाणी जे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे, खरंच ते खूप चांगला असा उपक्रम आहे.
वारजे क्षेत्रीय कार्यालयामार्फत दिव्यांगाची आरोग्य तपासणी व दिव्यांग सक्षमीकरण हा मेळावा घेण्याची संकल्पना म्हणजे प्रहार संघटना, त्याच्यानंतर मला भेटलेले दिव्यांग, आमच्या म्हणजे वारजे क्षेत्रीय कार्यालयाच्या ब्रँड अँबॅसेडर मगर मॅडम, या सगळ्याच्या विचारातून ही संकल्पना आली होती. दिव्यांगाचे प्रश्न म्हणजे ते दिव्यांगाचे प्रश्न, त्याचप्रमाणे दिव्यांग हा समाजातील उपेक्षित घटक आहे, त्या उपेक्षित घटकाला काहीतरी न्याय द्यावा अशी सगळ्याची मागणी होती. त्या मागणीच्या अनुषंगाने आपण 3 टप्पे केले. पहिलं दिव्यांगाचे आरोग्य तपासणी, दुसरं दिव्यांगाचं सक्षमीकरण आणि तिसरं आत्ता जो सध्या लोकशाहीचा मोठा उत्सव चालू आहे तर त्याच्यामध्ये दिव्यांगाचा सहभाग नोंदवायचा असं होतं. खडकवासला मतदारसंघाचा मी अतिरिक्त सहाय्यक मतदान नोंदणी अधिकारी असल्यामुळे ती पण जबाबदारी माझ्याकडे होती. दिव्यांगाला म्हणजे त्यांचा मताचं महत्त्व आणि त्यांना म्हणजे ह्या महोत्सवामध्ये आपल्याला सहभागी करण्यासाठी आपण तो दिव्यांगाचा मतदान जागृतीचा कार्यक्रम पण इथं घेतलेला आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा फोकस केला आपण आरोग्य तपासणीमध्ये. आरोग्य तपासणीमध्ये बेसिक ECG, ortho याची मोफत तपासणी आपण इथं घेतो. त्याचप्रमाणे म्हणजे विटॅमिन, त्याच्यानंतर B12 ह्याची जी कमतरता, हिमोग्लोबिनची कमतरता, त्याच्या गोळ्या, औषधं इथंच तपासणी करून इथंच दिल्या जाणार आहेत. सर्व शिबिर मोफत आहे. त्याचबरोबर वारजे क्षेत्रीय कार्यालयाने भारत पुनर्विकास परिषद यांना एक जागा उपलब्ध करून दिलेला आहे. ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत 6,500 लोकांना मोफत हात, कृत्रिम अवयव, त्याच्यामध्ये हात, पाय आणि पोलिओ कॅलिपर्स दिलेले आहेत. तर त्यांचा पण सहभाग आहे. त्यांचे 50 ते 250 लोकांना आज म्हणजे त्यांच्या हाताचं पायाचं माप घेतलं जाईल आणि त्यांना मोफत सगळे कृत्रिम अवयव देण्यात येणार आहेत. हा पण उपक्रम आहे. त्याच पद्धतीनं UDID म्हणजे युनिक डिसेबिलिटी आयडेंटिफिकेशन हा जो आहे आपला UDID, ह्याचा पण इथं उपक्रम घेतला. म्हणजे जो दिव्यांग आहे, म्हणजे जो 100% दिव्यांग आहे त्यांची आणि जो 60%, 80%, 70% जो दिव्यांग आहे त्यांना आधार कार्ड, UDID card नसल्यामुळं बऱ्याच अडचणी येतात. तो पण त्याच्या नोंदणीचा कार्यक्रम आपण इथं घेतलेला आहे. म्हणजे असा पूर्ण रोजगार सक्षमीकरण, आरोग्य तपासणी असा कलेक्टिव्ह कार्यक्रम आपण घेतला आहे.